काळीजाचा खोपा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे कायद्याने वागा. दादा काका मामा, ओ दादा काका मामा, नाना तात्या बाबा, ओ दादा काका मामा, नाना तात्या बाबा, कायद्याने वागा सारे, आनंदाने जगा सारे, आनंदाने जगा. कायद्याने वागा, कायद्याने वागा सारे, आनंदाने जगा सारे, आनंदाने जगा. करू नका कुणाच्या जागेवर ताबा, करू नका कुणाच्या जागेवर ताबा, परिश्रम करा राब राब राबा. करू नये कुणाच्या जागेवर ताबा, अन राब राब राबा हो, परिश्रम करा राब राब राबा. खानावळ असो असो कोणताही धाबा, खानावळ असो असो कोणताही धाबा, आणि जेवू नका कुठे ठेवा मनी ताबा, जेवू नका कुठे ठेवा मनी ताबा. विषमता व विषमता संपो इथे वसो मनात समता, विषमता संपो इथे वसो मनात समता. लोकशाहीचाच मार्ग अंगामध्ये बाळगता. कायद्याचे ज्ञानभान असावे ज्या त्या व्यक्तीला, वंदन आमुचे त्याच माणसाला. काय जातपात धर्मपंथ कुणी नका कधी पाहू, जातपात धर्म पंथ कुणी नका कधी पाळू. भारताच्या सुपुत्रांनो दूर कुणी नका पळू, भारताच्या सुपुत्रांनो दूर कुणी पळू नका पळू. दादा काका मामा नाना तात्या बाबा, दादा काका मामा नाना तात्या बाबा, कायद्याने वागा सारे आनंदाने जगा, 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 कायद्याने वागा सारे आनंदाने जगा.